सायबर चौकात भीषण अपघातात चौघे ठार. कोल्हापूर सायबर चौकात भरधाव वेगाने येणाऱ्या कारने वाहनांना धडक दिल्याने झालेल्या भीषण अपघातात शिवाजी विद्यापीठाचे माजी कुलगुरू वसंत मारुती चव्हाण, वय चौऱ्याहत्तर, राहणार शाहू टोल नाका, अनिकेत चौगुले, वय बावीस, राहणार पोर्ले तर्फ ठाणे, हर्षद सचिन पाटील, वय सोळा आणि प्रथमेश सचिन पाटील, वय एकोणीस, दोघे राहणार दौलतनगर, राजारामपुरी, कोल्हापूर, या दोघा सख्या भावासह चौघे मयत झाले. तिघे जण जखमी झाले असून त्यांच्यावर खाजगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. अधिक माहिती अशी की, यातील मयत माजी कुलगुरू हे स्वतः कार चालवीत भरधाव वेगाने कार चालवीत येत असताना त्यांना अचानक हार्ट अटॅक आल्याने त्यांचा पाय ब्रेकवर पडण्याऐवजी एक्सिलेटरवर पडल्याने त्यांनी चार पाच वाहनांना उडविल्याची माहिती समोर आली आहे. ही घटना दुपारी दोनच्या सुमारास घडली आहे. हर्षद आणि प्रथमेश हे दोघे सख्खे भाऊ दुपारच्या सुमारास राजाराम तलाव येथे पोहण्यास गेले असताना ही दुर्घटना घडली. अनिकेत चौगुले नोकरी करत असल्याचे समजले. तो एकुलता एक मुलगा होता. माजी कुलगुरू वसंत मारुती चव्हाण हे आपल्या कुटुंबिया समवेत राहत असून त्यांच्या पश्चात पत्नी, दोन विवाहित मुली आणि एक मुलगा कॉलेजमध्ये शिकत आहे. ऋतुजा मोबाईल शॉपी, अंबिका देवी मंदिर मागे, मेन रोड, कोगनोळी. आमच्याकडे सर्व प्रकारचे नवीन जुने मोबाईल खरेदी विक्री, सर्व प्रकारचे मोबाईल दुरुस्ती, मोबाईल सर्व प्रकारच्या accessories, charger, cable, cover, screen guard, Bluetooth charger, wireless Bluetooth, pen drive, memory card यांच्यासह मोबाईलला लागणारे सर्व प्रकारचे साहित्य योग्य दरात मिळेल. संपर्क संतोष चौगुले, मोबाईल नंबर एकोणनव्वद एकावन्न एक्क्याण्णव सतरा सत्याहत्तर. एक वेळ अवश्य भेट द्या. ऋतुजा मोबाईल शॉपी, अंबिका मंदिर मागे, मेन रोड.
स्वाभिमानी रयत क्रेडिट सोसायटी, कोगनोळी. ठेवीवर आकर्षक व्याजदर, कमीत कमी कागदपत्रात जलद कर्ज उपलब्ध, कर्जावर कमी व्याजदर, सोने तारण कर्ज, होम लोन, वाहन कर्ज, शेती कर्ज, इन्शुरन्स व्यवस्था, महिला बचत गटासाठी कर्ज यासह अन्य सेवा सुविधा उपलब्ध आहे. एक वेळा अवश्य भेट द्या. स्वाभिमानी रयत को ऑप क्रेडिट सोसायटी लिमिटेड, कोगनोळी, मराठी शाळेच्या समोर, कोगनोळी, तालुका निपाणी.